आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन संपन्न. 1 ऑगस्ट 2026 रोजी 9 फुटी अनावरण करणार जयंत पाटील. महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 9 फुटी पूर्णाकृती पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन आज ईश्वरपूर, तालुका वाळवा येथे मोठ्या दिमाखात पार पडले. माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा सोहळा संपन्न झाला. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या स्नुषा श्रीमती सावित्रीबाई साठे, शामराव पाटील, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी घोषणा केली की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण 1 ऑगस्ट 2026 रोजी त्यांच्या जयंतीदिनी करण्यात येईल. आंदोलनानंतर काही दिवसात आम्ही हा पुतळा उभारत आहोत, याचा मला विशेष आनंद आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. सध्या पुतळ्याचे मॉडेल बनवण्याचे काम सुरू असून ते पाहून अंतिम काम पूर्ण केले जाईल, असेही त्यांनी सांगितले. या भूमिपूजन सोहळ्यात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी झालेल्या आंदोलनातील कार्यकर्त्यांना माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते संघर्ष योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. मागच्या वर्षी 1 ऑगस्ट रोजी जयंती दिनी सर्व संघटनांच्या माध्यमातून टक्कर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चादरम्यान तहसीलदार कार्यालयासमोर एका रात्रीत अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात आला होता. रीतसर पूर्णाकृती पुतळा होईपर्यंत हा तात्पुरता पुतळा हलवणार नाही, असा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनादरम्यान 2-3 कार्यकर्त्यांनी आपली डोकी फोडून शासनाचा निषेध केला होता. त्यावेळी माजी मंत्री जयंत पाटील यांनी आंदोलक कार्यकर्त्यांची भेट घेऊन हा पुतळा राजारामबापू सहकारी बँकेच्या माध्यमातून उभारण्याची घोषणा केली होती. आपल्या शब्दाला जागून आज प्रत्यक्ष नगरपालिका परिसरातील जागेत या पुतळ्याच्या कामाचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जयंत पाटील यांनी मांग समाजाच्या नागरिकांनी मला पहिले मतदान केले आहे, अशी आठवण करून दिली. तसेच इस्लामपूरकरांनी मोठे शौर्य गाजवून मान मिळवून राज्य तयार केले आहे, असे गौरवोद्गार काढले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इस्लामपुरात म्हणजे ईश्वरपूर, उरण ईश्वरपूर या ठिकाणी आज उभा राहण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालं आणि आमचा प्रयत्न आहे की पुढच्या 1 ऑगस्ट 2026ला या पुतळ्याची उभारणी होईल. सगळ्या संघटना एकत्रित आलेत आणि त्यांनी एक आंदोलन केलेलं आणि त्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन या पुतळा उभा करण्याचा निर्णय केला आहे. राजाराम बापू बँक या संस्थेची इथं काही अंशी सुशोभीकरणाची जागा होती, त्याऐवजी आता त्या ठिकाणी पुतळा उभा करायचा निर्णय बँकेनेच घेतलेला आहे.